बघा, कुणालकडे असलेल्या मण्यांच्या एक छेद चार, एक छेद दोन व एक छेद आठ अशा प्रकारे तीन माळा बनवल्या. म्हणजे एक छेद चार, एक छेद दोन, एक छेद आठ काय माळा तीन बनवल्या. कुणालकडे जेवढे काही मणी आहेत त्या मण्यांच्या एक छेद चार मण्यांची एक माळ, त्या मण्यांच्या एक छेद दोन मणी घेऊन दुसरी माळ आणि त्या मण्यांच्या एक छेद आठ भाग मणी घेऊन तिसरी माळ बनवली. अशा एकूण तीन माळा बनवल्या तेव्हा ऐंशी मणी शिल्लक राहिले. तर कुणालने माळा तयार करण्यासाठी एकूण किती मणी वापरले असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? इथं हे जे अपूर्णांक दिसत आहेत यांची प्रथमतः बेरीज करा. मण्यांच्या एकूण भागापैकी किती भाग मणी माळा बनवण्यासाठी वापरले याचा शोध प्रथमतः लक्ष द्या. इथं अपूर्णांकाची बेरीज करत असताना छेद समान करणे. चार एक चार अधिक बे एक बे, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार चार दोन्ही आठ, परत समोर एक छेद आठ. अंशातील ही बेरीज सहा छेदस्थानी आठ अधिक एक छेदस्थानी आठ, छेद समान झाला. अंशामध्ये सहा अधिक एक म्हणजे सात छेदस्थानी आठ हे मण्यांचे एकूण भाग आणि वापरलेले भाग कशासाठी? माळांसाठी. ओके, लक्ष द्या. तीन माळा बनवल्या तेव्हा ऐंशी मणी शिल्लक राहिले. सात छेद आठ च विवरण तुम्हाला लक्षात आलं का? मण्यांचे हे एकूण भाग लेकरांनो, मण्यांचे एकूण भाग पैकी माळा बनवण्यास माळा बनवण्यास वापरलेले हे सात भाग वापरलेले.
आता आठ मधून सात वजा करा, आठ वजा सात एक भाग उरतो मण्यांचा. मण्यांचा एक भाग काय हो उरतो. मग उरलेला हा एक भाग म्हणजेच हे उरलेले किंवा शिल्लक असलेले ऐंशी मणी होत. आता माळा तयार करण्यासाठी कुणालनं एकूण किती मणी वापरले? भागामध्ये उत्तर द्यायचं झाल्यास सात भाग मणी वापरले. एक भाग मणी म्हणजे जर का ऐंशी मणी तर माळा तयार करण्यासाठी वापरलेले सात भाग मणी म्हणजे किती मणी असा प्रश्न मनाशी करा. याचा त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार सातचा ऐंशी सोबत छेदस्थानी एकचा या प्रश्नासोबत साती आठी छप्पन आणि त्यावर शून्य म्हणजे एक म्हणजे त्याच्याकडे असलेले टोटल मनी. पूर्णत्वाची अनुभूती म्हणजे हा एक, एक म्हणजे त्याच्याकडे असलेले पूर्ण मनी, त्यापैकी पाचशे साठ मनी त्यानं माळा तयार करण्यासाठी वापरले. मग त्याच्याकडील पूर्ण मनी किती? परत एकदा इथं भाग इथं मनी, लक्ष द्या. उरलेला एक भाग म्हणजे ऐंशी मनी, तर त्याच्याकडे मण्यांचे एकूण आठ भाग आहेत. मग आठ भाग म्हणजे किती मणी? याचा सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, अर्थात आठी आठी चौसष्ट म्हणजे सहाशे चाळीस हा पूर्ण भाग मण्यांचा. त्याच्याकडे असलेले एकूण मणी सहाशे चाळीस पैकी पाचशे साठ मणी त्यानं तीन माळा बनवण्यासाठी वापरले. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. हार फुले बेल घंटी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.